मुंबई ही आता दिल्ली होत चालली आहे का? नाही. हा प्रश्न फक्त मीच नाही तर संपूर्ण भारत विचारतोय आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मुंबईतील वायू प्रदूषण. नुकत्याच आलेल्या हवा गुणवत्ता निर्देशांकानुसार मुंबईची हवा ही मध्यम ते अस्वस्थकर श्रेणीत आहे. तज्ज्ञांच्या मते याचे मुख्य कारण वाहनांमधून होणारे प्रदूषण आणि बांधकाम हे आहे. मुंबईतील वाढत्या प्रदूषणामुळे घसा खक होणे, दमा लागणे, छातीत घरघर होणे, श्वसनाच्या समस्या, फुफ्फुसांवर अवाढव्य परिणाम होणे यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच या प्रदूषणामुळे रोगप्रतिकार शक्तीही कमी होताना दिसत आहे. पण तुम्ही स्वतःची काळजी घेऊन या सगळ्या समस्या टाळू शकता. हवेची गुणवत्ता धोकादायक असल्याने विनाकारण घराबाहेर जाणे टाळा. मास्कचा वापर करा. तसेच घराच्या खिडक्या बंद ठेवा. प्रदूषण कमी असेल अशा वेळेतच व्यायाम करा. वाहनांचा वापर कमी करा. श्वसनाच्या, दम्याच्या किंवा खोकल्याच्या समस्या उद्भवताना दिसत असतील तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.